श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिवपूजनात बेलाच्या पानाला सर्वाधिक महत्त्व का आहे. शिवपूजनात बेलाच्या पानाला सर्वाधिक महत्त्व आहे. बाकी काही नसले आणि केवळ एक बेलाचे पान शंकराला वाहिले तरी संपूर्ण पूजेचे पुण्य लाभते अशी मान्यता आहे. शिवपूजनात बेलाच्या पानाला एवढे महत्त्व का आहे, यामागील नेमके कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. समुद्रमंथनाच्या वेळी देव आणि दानवांनी केलेल्या विषाचा कलश बाहेर आला. जगल कल्याणासाठी महादेवांनी ते विष प्राशन केले. त्या विषाचा दाह शंकरांना सहन होईना, तेव्हा बेलाच्या पानाचा वापर करण्यात आला. बेलाच्या पानामुळे विषाचा दाह कमी झाला. बेलाचे पानात विष निवारण करण्याचे गुण असतात. तेव्हापासून शिवपूजनात बेलाचे पान वाहण्याची परंपरा सुरू झाली असे सांगितले जाते. एका अन्य पौराणिक कथेनुसार बेलाची तीन पाने ही mahadev शिवशंकराच्या तीन नेत्रांचे प्रतीक आहे. त्यामुळे बेलाच्या पानाचे महत्त्व अधिक असल्याचे सांगितले जाते. भोलेनाथांना आशुतोष भोलेनाथ का म्हणतात? बेलाचे केवळ एक पान अर्पण केले तरी शिवशंकरांचे कृपाशीर्वाद प्राप्त होतात, म्हणून त्यांना आशुतोष म्हटले जाते अशी मान्यता आहे. अन्य एका पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या पानाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर याचे प्रतीक असल्याचे सांगितले जाते. शिवपुराणात बेलाचे पान शिवाचे प्रतीक असल्याचा उल्लेख आढळून येतो. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करून नियमितपणे त्याचे पूजन केल्यास महादेवांचे विशेष शुभाशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. स्कंदपुराणात belpatra चा उल्लेख आहे. belpatra च्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वरी देवी, फांद्यामध्ये दक्षयायनी देवी, पानामध्ये पार्वती देवी, फुलामध्ये गौरी देवी आणि फळामध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असेही सांगितले जाते. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभाशीर्वाद लाभतात अशी मान्यता आपल्याला आहे. बेलाचे पान वाहताना कोणते मंत्र उच्चारायचे ते आपण पाहू. mahadev शिवशंकराचे पूजन करतेवेळी बेलाचे पान वाहताना त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम त्रिधायुतम त्रिजन्मम पापसंहारम बिल्वपत्र शिवार्पणम असा मंत्रोच्चार करावा असे सांगितले जाते. याचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन नेत्र, त्रिशूळ धारण करून तीन जन्मांचे पाप हरणाऱ्या शिवाला हे त्रिदल belpatra अर्पण करतो. विराष्टायादी मंत्राचे उच्चारण करून बेलाचे पान अर्पण करण्याचा विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. याशिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत belpatra वाहणे हेही शुभदायक मानले जाते.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. श्री स्वामी समर्थ. हर हर mahadev.